आज आम्ही शिवसेना पक्षातर्फे नांदेड शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व महापालिका कार्यालय याच्यावर आज आम्ही आक्रोश मोर्चा काढलेला आहे. खरोखर ज्या लोकांचा नुकसान पूरग्रस्तामध्ये झाला, ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, ज्या लोकांना त्रास झाला, त्या लोकांना लाभ न भेटता इतर ठिकाणी त्याचा लाभ देण्याचं काम काही अधिक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची या ठिकाणी एकच मागणी आहे शिवसेना पक्षातर्फे की जे खरोखर लाभार्थी आहेत त्यांचे परत पंचनामे करून त्यांना लाभ देण्यात यावा आणि जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की जे खरोखर ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांना लाभ न देता इतर ठिकाणी त्यांनी नावं घेऊन त्या ठिकाणचे नाव समाविष्ट केले. पण पंचनामे ज्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, ज्या ठिकाणच्या लोकांकडे आता त्यांच्याकडे सध्या स्थितीला फोटो आहेत, आमच्या घरात पाणी आलेलं आहे, त्या ठिकाणचे फोटो आहेत, त्याच्याकडे पुरावे असतानाही त्यांचे नाव आज आलेले नाहीत. त्यांच्यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय आयुक्त साहेब यांना आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे की या लवकरात लवकर या गोरगरीब जनतेला न्याय आपण लवकरात लवकर पंचनामे करून देण्यात यावा. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्या तर आम्ही वरिष्ठ स्तरावर आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जवळही आम्ही या ठिकाणचं मागणी करणार आहोत, जर यांनी जर या ठिकाणी आमचे पंचनामे करून गोरगरीब जनतेला न्याय दिला नाही तर.
सर, जसं म्हणले तुम्ही की फॉर्म भरून घ्या आणि ऑफिसला द्या, बिल कलेक्टर आणि तलाठी रिपोर्ट देत नाही, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
फॉर्म भरून गेल्यावर जे बिल कलेक्टर आणि तलाठी आता चुकीचे पंचनामे करतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई आता प्रशासन करणार आहे, असं आश्वासन आम्हाला जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.